बसा खाली बसा. जेवढे आहेत तेवढ्यांसाठी आताची बारी.
चालवा मस्त एकदम जोरात.
हा.
जोरात.
भेंडी चार टकली असू देत, पण 400 जणांनी इतका आवाज आला पाहिजे. काय? हा, असा. याला भरपूर आता सवय आहे. जरा काय टुकुम टाकुम तुमचा काय वाजवू नका.
लय वाट लावला नाही.
कोणाचाच टाकुम टुकुम ह्याचा वाजवूया.
वाजवा.
बरोबर ना? मला काय वाटलं, पहिली बारी शांतीत केली ना, म्हणजे मी आपलं काय पण येऊन बोलून गेलो की बाई काय बोलणार नाही. पण याला माझा हिसकाच अजून माहित नाही हो. आणि आलाय तरी बघा कुठं, माझ्या रत्नागिरीत आलायस. हमारी बिल्ली हमी को म्याव. अरे तुझे कपडे काढून पाठवायला 5 मिनिटं पण लागणार नाही. मी काय म्हटलं, नेहमीप्रमाणे तुरेवाल्यांना ग टाकायचाच असतो मध्ये, बरोबर ना? ग टाकतात ना गु करतात, ग हंडी, बरोबर ना? तुझ्या ग हंडीवर म्हणतो सवंगडीची लाईन लावीन. वा हो,
सालपाट काढते दादा.
कोण तुझे सवंगडी आहे ग हंडीवर लाईन लावायला? आणि तू पुराणातला शक्ती तुरा करतोस आहे का मॉडर्न शक्ती तुरा? ए तेव्हाच बॅनरवर फोटो देतो झाकण्यासारखा गॉगल लावून. याचा फोटो बघितला हो का नाही बॅनरवरती गॉगल लावून झाकण्यासारखा? तू काय लॉर्ड फॉकलम नव्हे? हा, तू एवढूसा उंदीर आहेस. त्या उंदराला या मांजरीने एक पंजा मारला ना का तो उंदीर कसा जागेवर बसतो ना हे तुला आता दाखवते. आल्या आल्या म्हणतो तेजल पवार, तेजल पवार नाव आहे इथे, तिथे नाव आहे. काय कविता रचून आणलं होती नाही माझ्यावरनं, हो ना? आणि नंतर बोटा फिरवतो, माझा नवरा काढतो, म्हणतो संदेश रात्रीचा एक वेळ नको, 3-4 वेळा तरी करा. हा म्हणतो 4 वेळा करा, याचा कोरसवाला म्हणतो 3 वेळा करा. बुवा किती वेळा करायचा आहे तो आधी ठरव, मग किती वेळा करायचा तो मी तुला इथे येऊन सांगते. बघ तुला प्रत्येक शब्दाला उत्तर देणार आहे, जास्त नाही, फक्त 10 ते 15 मिनिटाची बारी करणार, पण अशी करणार का तेजल पवार कायम तुमच्या लक्षात राहिली पाहिजे. पहिला आला. आणि बघा हा किती मोठा शाना, म्हणजे बघा काय तू कानात काय घेऊन बसलेलास का बुवा, तू पिऊन आलास आहे? म्हणतो मी भजनी बुवा आहे, मला प्रत्येक गाणं वाजवता येतं. मग कशाला माईक काढतोस कशाला? हा स्वतः म्हणतो ना रातभर केला ना आत नाही गेला, हो ना? अरे कसा जाईल तुझा हात? तू आत घातलेला परत काढतोस ना परत हातात घेतो. बघा चुकीचा बोलणार नाही. इथं स्टँड होता का नाही माईकचा? आधी आत घातला माईक, पेटी वाजवला न गातोय काय काय तिथं ते वेड माझ्या लागले मना मना, त्याची गाणी ती भजनी भजनी आहे ना हा. म्हणून मी बोलते हे रायगडचे असे, उगाच नाही बोलत. अरे कोण इथं कुत्रा तुला विचारतोय भजनी आहे मी भजनी? इथं काय भजन करायला आलास आहे? भजनी नाही तुझा गजनी करून टाकीन शाव. हात घातलेला काढतोस ना हातात घेतोस ना असा असा नाचतोस एवढा. हे तुरेवाल्यांची पावलं सेम जातात अशी, एक आहे त्याची अशी जातात, माहितीये ना? हा लक्षात आहे सगळ्यांच्या, मला माहिती आहे. म्हणजे यांची पावलं सेम, फक्त एकाचा हात असा जातो आणि ह्याचा असा. बुवा असा काय अँगल लावलास आहे की असा जातो काय तुझा? आणि एक आहे रायगडचा असतो हा असा करतो. म्हणजे कळत नाही मला यांची नेमकी यांची काय आहे ती. तुला मॉडर्न शक्ती तुरा करायचा आहे ना, कारण तुझ्या शक्तितुऱ्याच्या काठीच्या शब्दामध्ये लाईन शब्द, लाईन तुझ्या बापसान शब्द ठेवला नव्हता तेव्हा. तू काय फॉरेनर का नाही आहेस काय लाईन बोलायला? काळा रंग म्हणतो, काळा रंग भुवयांवरती असतो, काळा रंग डोक्यावरती असतो, काळा रंग बगलेमध्ये असतो, आणि कुठं असतो? काळा रंग तिच्या दोन ढेंगामध्ये आहे. वा तुझ्या नाही, तू पांढऱ्या रंगाचा आहेस, ऑस्ट्रेलियन आहेस पांढऱ्या रंगाचा. एक खारगावकर तुझ्याकडे पांढरा रंग आहे का? दोन ढेंगा मधी यालाच बुवा बोलणारा. अरे दुसऱ्यांना बोलतोस ना, तुझ्याकडे काय आहे? तुझ्याकडे पांढरा रंग आहे काय? दाखवू दुसऱ्या बारीत येऊन लोकांना. मला नको, मला बघायची इच्छाच नाही. तू कोण बघल तो रंग तुझा, काळा का पांढरा तो? मला म्हणतो तेजल घोताड नाही, घोताड आहे. हो घोताड. अरे तुझं नाव तिथं स्पष्ट बॅनरवर खामकर लिहिलंय, एवढा कशाला तुला झोंबून घ्यायला पाहिजे खालनं नि वरनं. याची डायरेक्ट गवळणीची काठ. नंदन नंदन होत रमाच नंदन, भीमाच्या संसारी जस टिपूर चांदन. बुवा बुवा तू चांगला गातोस, चांगला गातोस, तू भजनातला आहेस, तुला चांगला सूर माहितीये, ज्ञान माहितीये, सुराचं चांगलं नॉलेज आहे. जेवढं मला नाही तेवढं तुला नॉलेज आहे रागांचं. पण आज तू फिसकटलास. मला वाटतं एवढा मोठा स्टेज आयुष्यात पहिल्यांदा बघितलास वाटतं, तो पण तेजल पवार घोताडमुळे. ह्याची गवळण बघा. नसल्यावर नसल्यावर कोणी घरात नसल्यावर, बघा बघा ही बघा बघा बया ही मारी ते हिचा बोकात घुसल्यावर. बरोबर? काय अर्थ आहे म्हणजे बोका आत घुस म्हणजे राधेने बोका पाळून ठेवलेला असं कुठल्या शास्त्रात आहे काय? हिचा बोका आत घुसल्यावर. हो, तुझ्या घरात बोका घुसतोय काय आता? तू आता इथं आलास आहे, तुझ्या घरात कोण बोका घुसतोय हे तुला माहितीये काय? कारण तू गावाला राहतोस, मी मुंबईला राहते. माझ्या घरात नाही हो कुठला बोका. बुवा बोका कुठला नाही, तुझ्या डोक्याचा खोका झालाय. तुझ्या गवळणीला काडवर येते. फसवतो फसवतो हा साऱ्यांना फसवतो, अहो फसवतो फसवतो हा साऱ्यांना फसवतो. मी सांगते हा कान्हा, मी सांगते हा कान्हा आया बायांना रिझवतो. आता रिझवतो हा शब्द शास्त्रातला आहे. तू इथं वायफळ गायलास म्हणून मला येड नाही लागलं इथे येऊन काय पण माईक घेऊन हातात गायला. मला कळतो शास्त्र काय गायचं आणि काय नाही, तेवढा स्टेटस आहे माझा. तू काय काळा रंग दोन ढेंगा मधी आहे, तुझ्या हाय तो माहित नाही काय तुला? घरात जाऊन बघ आधी. फसवतो फसवतो हा साऱ्यांना फसवतो, फसवतो फसवतो हा साऱ्यांना फसवतो. मी सांगते हा कान्हा आया बायांना रिझवतो, मी सांगते हा कान्हा आया बायांना रिझवतो.
आणि आता सगळ्यात मोठा विषय संदेश रात्रीचा. नेहमी आज खरंच पंकज काताळे आणि सौरभ देवरुखकर या दोनही कलाकारांचे मी आभार मानेन, कारण जे आहे ते खरं आहे. आज या कलाकारांनी माझी वेळ सावरलेली आहे. खरं म्हणायला गेलात तर कीबोर्डला जसे बुवा म्हणाले तसे माझे मिस्टर संदेश गोताड हेच असतात, पण आज कामामुळे त्यांना नाही येता आलं. पण आज माझी वेळ जी आहे ती खरंच ख्यातनाम आणि खरंच या महाराष्ट्रात ज्याचं खूप नाव झालंय आणि फार कमी वयात असा पंकज आज मला लाभला कीबोर्डला. मी खरंच पुन्हा एकदा पंकजचे आभार मानेन. बुवा, कधीच उतरताना मी खाली हात उतरत नाही. मी हिरे असले घेते ना निवडून की त्याच्यावरतीच माझा कार्यक्रम हा चांगला होतो. लक्षात ठेव ही गोष्ट कधी पण. मला म्हणतो हिचा नवरा नाही आहे, मग ही मेसेज करेल नवऱ्याला, नवऱ्याला सांगते एक वेळा नको 10 वेळा करा, ठीक आहे सांगते मी नवऱ्याला मेसेज करून, संदेश रात्रीचा एक वेळ नको 4 वेळा तरी करा, बरोबर? 4 वेळा 3 वेळा 10 वेळा घे करू. पण आता तू पण येत आहेस, तुझी बायको हाय काय जोडीला? हाय हाय काय हो? कुठे ठेवला नाही काय बॅगे बिगेत नाही ना? मग आता ह्याला पण याच्या बायकोला करायची गरज आहे का नाही संदेश? मग आता माझा संदेश आहे तो राहू दे, आपला मुंबईला आहे, मी आता जाणार आहे माझ्या संदेशकडे बारी संपल्यावर, दुपारी पोहोचेन भाऊ बुवा 12 वाजेपर्यंत. मग आता आमच्याकडे अजून एक संदेश आहे, मग मी काय करते, तू घरात नको जाऊस, तू इथंच थांब, मी ह्या संदेशला तुझ्या घरात पाठवते करायला, संदेश करायला तुझ्या बायकोला या संदेशला पाठवते. हायच ना बुवा रिकामा, तू आजची बारी झाली का? पहिला एक काम कर, गाडी पकड, थेट श्रीवर्धनला जायचा, जगन्नाथ कारगावकरचं घर, जाऊन ठोक दरवाजा, समजलास? आणि त्याच्या बायकोला निरोप दे, म्हणा त्याला 4 वेळा करायचा आहे ना 10 वेळा करायचा आहे मेसेज. अभी तू मेरे नवरे पे आएगा तो मैं भी तेरे बायको पे जाएगी की नहीं? जवा नवीन पोपट हा, बघा काय शास्त्र, भीक मागाया बुवा गेला, घरात याच्या गोंधळ झाला. अरे भीक मागाया बुवा गेला, घरात याच्या गोंधळ झाला. बातमी ही मोठी नाही र खोटी, साऱ्या गावात बोंब झाली, साऱ्या गावात बोंब झाली. बघ आधी जाऊन घरी तुझ्या, बघ आधी जाऊन घरी तुझ्या, कोण करतोय रात पाळी. बघ जाऊन घरी तुझ्या, करतोय रात पाळी.
बघ जाऊनी घरी तुझ्या कोण करतोय रातपाळी, बघ जाऊनी घरी तुझ्या कोण करतोय रातपाळी.
आपल्याला लोकांना गाणी द्यायचे, याच्यासारखं चार अंतरेनं दोन अंतरे लावून जमणार नाही. अरे शेरोशायरी एवढी मारतोस कशाला? मला वाटतं ह्याला कधी कार्यक्रम भेटत नाही म्हणून ह्याला भेटलेला चान्स हा मारून घेतोय. असू दे, तुला काय करायचंय काय मारायचंय तो मार. जमीन झुमला हा वाढलेला घोडा, किती बाईला वेडा, नाही इज्जत याला हो प्यारी, नाही इज्जत याला हो प्यारी. याची खाज याला कशी मारी, याची खाज याला कशी मारी, नजर भावाच्या बायकोवरी. याची खाज याला कशी मारी, नजर भावाच्या बायकोवरी.
याला कशी मारी नजर भावाच्या बायकोवरी, याची खाज याला कशी मारी नजर भावाच्या बायकोवरी.
हा वाढलेला घोडा किती बाईला वेडा, नाही इज्जत याला हो प्यारी, नाही इज्जत याला हो प्यारी.
याची खाज याला कशी मारी नजर भावाच्या बायकोवरी, याची खाज याला कशी मारी नजर भावाच्या बायकोवरी, याची खाज याला कशी मारी नजर भावाच्या बायकोवरी, याची खाज याला कशी मारी नजर भावाच्या बायकोवरी.
अरे केसामधी गजरा न फिरतन गजऱ्यावर नजरा. माझ्याकडे याच्यासारखं नाही, माझ्याकडे गाण्यांचा कोटा आहे. आणि लक्षात ठेव, ही सगळी गाणी मी एकमेव तेजल पवार गोताडच लिहिते. मला कुठला कवी नाही बुवा नाही. इथे या ठिकाणी माझे गुरुवर्य उपस्थित असतात. हे जेवढं काय बोलते ना ते तुला एकटी नडते मी, तुला एकटी काफी आहे, लक्षात ठेव. तुझ्याकडे गाणी नाहीत म्हणून तू शेरो शायरी घेतोस आणि गाणी एवढीशी घेतोस, ते तुझी स्टाईल आहे ती आणि तुझी चाप्टरगिरी आहे. आला दुष्काळ हाल झालेत, टेन्शन आलं हे दिन रात. आला दुष्काळ हाल झालेत, टेन्शन आलं हे दिन रात. पाच पाच माझे आहेत नाथ, तोंडात घेतोय रोज जगन्नाथ. पाच पाच माझे आहेत नाथ, तोंडात घेतोय रोज जगन्नाथ.
पाच पाच आहेत माझे नाथ रोज जगन्नाथ, पाच पाच आहेत माझे
आला दुष्काळ हाल झाले तर, आला दुष्काळ हाल झाले तर, टेन्शन आलंय आहे दिन रात. आला दुष्काळ हाल झाले तर, टेन्शन आलंय आहे दिन रात. पाच पाच माझे आहे नात, तोंड करतोय जगन्नाथ. आता या बुवाची अवस्था अशी झाली, झडी लागत चालली ह्याला. ज्याला 2-3 बाऱ्या केला ना आता माझ्यासोबत, पण तुम्हाला सांगू, गणपतीपासून ज्या बाऱ्या सुरू झाल्यात ना त्या पार आतापर्यंत या बुवानी एक सुद्धा गाणं बदललेलं नाही. तो संदेश माझ्यासोबत असला तरी 4 वेळा करा आणि नसला तरी 10 वेळा करा, असा या बुवाचा आहे. एक गाणं नाही बुवा बदललंस, तू तुझी लायकी बुवा काय आहे ना ती समजली इथे या रंगमंचावरती खरंच. आणि ह्याचे आता का बाया ना हे आणि ते कशाला लागतो तुम्हाला आता का बाया? काय बुवा हसलायस काय बुवा? नाही ना. पहिला बघितला होता वयस 12 होता, परवा बारीला पण जरासा 12 होता रे. हसू नकोस हे दो दो आहे काय? अरे बापरे, असू दे का नाही, तो त्याला पण माहिती आहे ह्याला झडी लागली ती, त्याचा वादक असला म्हणून काय झाला. पण तुमच्या बुवाला झडी लागले हो. तो जॅकेट जल्ला घालतो ना, जॅकेट तो पहिला फिट तरी बसत होता हो. आता मला सांगा, हा माझा ब्लाऊज, माझा पोलका, हा मला फिट बसतोय का नाही? जरा हा म्हातारा बायका घालतात ना असा लूज, तसा ह्याचा जॅकेट झालाय, ह्याला पोलका झालाय लूज. तो एक काम कर, पुढच्या वेळी बारीला येताना तो जरा व्हायचा ना शिलाई मारून आण त्याला, बाजू बाजून जरा फिटिंग करून घाल. अरे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला. कसला विचार करतो ना, कसला टेन्शन आहे त्याला. म्हणून बघा गाणं काय. आणि आतापर्यंत घेतलेली सगळी गाणी शास्त्रशुद्ध आहेत. हा, भीक मागायला रातपाळी कोण करतो हा सुद्धा विषय शास्त्र आहे. भावाच्या बायकोवरी वाळी सुग्रीवची कथा आहे. त्यानंतर आता जी गाणी घेतले ते सुद्धा कथान आहे आणि हे सुद्धा कथाच आहे. अरे विचार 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 मेल्या तू करतोस काय, विचार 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 मेल्या तू करतोस काय, नुसता विचार करतोस काय आणि झुरून मरतोस काय, नुसता विचार करतोस काय, असा झुरून मरतोस काय.
झुरून मरतोस काय, नुसता विचार करतोस काय, नुसता झुरून मरतोस काय,
ए विचार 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 मेल्या तू करतोस काय, विचार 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 मेल्या तू करतोस काय, नुसता विचार
करतोस काय, नुसता विचार करतोस काय, नुसता झुरून मरतोस काय, नुसता विचार
आणि आता पहा रसिक हो, वेळ फार झालेला आहे, मला सुद्धा माहिती आहे. आम्हाला इथे कार्यक्रम करताना सुद्धा थंडी वाजते, एवढे लाईट वगैरे असून सुद्धा, तर तुमची अवस्था काय झाली असेल हे मी नक्की जाणू शकते. आणि म्हणून जे काही वेडवाकडं मनोरंजन आमच्याकडून तुम्हा रसिक प्रेक्षकांचं झालंय ते गोड मानून घ्या. आणि पुढे मागे जिथे बारी असेल तिथे मात्र या बुवाला आपण नक्कीच अजून चांगला धडा शिकू. पण आज ज्या उद्दिष्टाने आपला हा कार्यक्रम होता ते उद्दिष्ट चांगल्या रीतीने पार पडलेलं आहे आणि याचा आम्हा सर्वांना गर्व आहे. आणि म्हणून आज हा जो भगवा आहे, ही जी हिंदुत्वाची मशाल आहे, ही ज्यांनी पेटवली त्यांचं नामस्मरण जर नाही केलं तर बारीची खरी सांगता होणार नाही. त्यांचं नामस्मरण करून आणि एक शाहीर म्हणून समाज प्रबोधन करून मी या रंगमंचावरून इज्जतीने बाहेर पडणार आहे, याच्यासारखं नाही. आणि म्हणून जिजाऊचा शिवराया सर्वांच्या हृदयात आहे. अरे जिजाऊचा शिवराया सर्वांच्या हृदयात आहे, कीर्ती अजूनही गाजते त्याची त्या रणात आहे. सळसळत रक्त, सळसळत रक्त आजही आम्हा मराठ्यात आहे. आणि मराठी माणसाची शान ही त्या फडकत्या भगव्यात आहे, ही त्या फडकत्या भगव्यात आहे. आणि म्हणून हिंदुत्वाची मशाल घेऊन, हिंदुत्वाची मशाल घेऊन पेटविलं हो रान, हिंदुत्वाची मशाल घेऊन पेटविलं हो रान, असा जाणता राजा शिवाजी माझा, त्याच गाते गुणगान. असा जाणता राजा शिवाजी माझा, त्याच गाते गुणगान. हिंदुत्वाची मशाल घेऊन पेटविलं रान, हिंदुत्वाची मशाल घेऊन पेटविलं रान, असा जाणता राजा शिवाजी माझा, त्याच गाते गुणगान. जाणता राजा शिवाजी माझा, त्याच गाते गुणगान.
म्हणून जाणता राजा शिवाजी माझा त्याचे गाते गुणगान.
मर्द मावळे घेऊन त्याने रचला हा इतिहास, दुःखी कष्टी जनाला दिला मायेचा तो घास.
दिला मायेचा तो घास, दिला मायेचा तो घास.
इज्जत आया बहिणींची हा एकच त्याचा ध्यास, भगवा फडकून दिला आधार या मानवास. माझ्या राजानं माझ्या शिवबान, हो माझ्या राजानं माझ्या शिवबान दिला मिळवून जगी हा मान. म्हणून जाणता राजा शिवाजी माझा त्याचे गाते गुणगान, जाणता राजा शिवाजी माझा त्याचे गाते गुणगान.
म्हणून जाणता राजा शिवाजी माझा त्याचे गाते गुणगान. म्हणून जाणता राजा शिवाजी माझा त्याचे गाते गुणगान.
हिंदुत्वाची मशाल घेऊन पेटविलं ओरान, हिंदुत्वाची मशाल घेऊन पेटविलं ओरान.
म्हणून जाणता राजा शिवाजी माझा त्याचे गाते गुणगान. म्हणून जाणता राजा शिवाजी माझा त्याचे गाते गुणगान. म्हणून जाणता राजा शिवाजी माझा त्याचे गाते गुणगान. म्हणून जाणता राजा शिवाजी माझा त्याचे गाते गुणगान.
आणि म्हणून रसिका, आज या ठिकाणी जेवढ्या सुद्धा आया बहिणी उपस्थित होत्या किंवा आहेत त्या संपूर्ण या महिला वर्गासाठी एक शेवटचं फक्त ध्रुवपद येणार आहे आणि या रंगमंचाची मी जी काही सेवा आहे ती पुढे जगन्नाथ कारगावकर यांना देणार आहे. तरी शेवटचं एक ध्रुवपद काय म्हणायचं आहे लक्ष असू दे, कारण शाहीर म्हणून या रणात गाऊन जाणंच हे एवढं काम नाही, तर समाज प्रबोधन करणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि आज तोच पेशा आम्ही राखत आहोत आणि म्हणून आज शाहीर म्हणून आम्ही जगत आहोत. काय म्हणायचं आहे बघा. 16 बरस की दिवसाभर रस्त्यावर, दिवसाभर रस्त्यावर होऊ लागले अत्याचार, तुम्ही द्या हो आया बहिणींना आधार आधार तुम्ही द्या हो माय बहिणींना आधार. क्या बात है, क्या बात है, वाह. दिवसाभर रस्त्यावर, दिवसाभर रस्त्यावर होऊ लागले अत्याचार. तुम्ही द्या हो माय बहिणींना आधार, तुम्ही द्या हो माय बहिणींना.
तुम्ही द्या हो माय बहिणींना आधार, आधार तुम्ही द्या हो माय बहिणींना आधार,
तुम्ही द्या हो माय
बहिणींना आधार,
बोल श्री गणपती गजानन
महाराज जय.
बोल शक्ती धन्यवाद, धन्यवाद रसिक प्रेक्षकांनो.
वाले की जय.
आणि बुवांना सुद्धा तितकाच छान प्रतिसाद द्या हे मी सर्वांना सांगू इच्छिते. पुन्हा एकदा तुम्हा रसिक प्रेक्षकांचे मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.